खेळाच्या माध्यमातून आरोग्य आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या रेडिओलॉजी प्रीमियर लीग क्रिकेट R P L स्पर्धेचं विजेतेपद मुंबई लिजेंडने पटकावलंय. तर संपूर्ण स्पर्धेत अतिशय चमकदार कामगिरी करणारा नाशिक चॅम्प्स हा या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलाय. यंदाची आठवी रेडिओलॉजी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्याचा मान यंदा महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशनच्या कल्याण झोनला पहिल्यांदाच मिळाला होता. मात्र अत्यंत नेटके आणि सुंदर नियोजन करत आयोजकांनी या स्पर्धेवर आपली वेगळी छाप सोडली आहे. कल्याण झोन अंतर्गत झालेल्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यातील सोळा संघ आणि त्यांचे तीनशेच्या आसपास रेडिओलॉजिस्ट खेळाडू सहभागी झाले होते. अंबरनाथ येथील ऑर्डिनन्स फॅक्टरी मैदान आणि भिवंडीतील मैदानांवर गेले दोन दिवस हे क्रिकेटचे सामने खेळवले गेले. आरोग्यासोबत आपली सामाजिक बांधिलकीही. समाजाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी दिवसरात्र मेहनत करणाऱ्या डॉक्टर मंडळीकडून आरोग्याचा संदेश देण्यासह या क्रिकेट सामन्यांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीही जपण्यात आली. महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशनच्या कल्याण झोनतर्फे शहापूरमधील भातसई कुंदनपाडा येथील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना रक्षा उपक्रमाअंतर्गत यावेळी विविध क्रीडा साहित्य घेण्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली. महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट संघटनेच्या रक्षा प्रकल्पांतर्गत सेव्ह गर्ल चाइल्ड ही मदत करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट संघटनेच्या डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिली आहे.
आज आर पी एल एटची फायनल होती डी डी ग्राउंड मध्ये आणि त्यामध्ये खूप अटीतटीचा सामना रंगला नाशिक चॅम्प वर्सेस मुंबई लेजेंड्समध्ये. दोन्ही साईडचे संघ तुल्यबल होते, बॅटिंगमध्ये म्हणा, बॉलिंगमध्ये म्हणा, फिल्डिंगमध्ये. पण शेवटी अ, मुंबई लेजेंड्सनी आपलं कर्तृत्व साबित केलं आणि एक मोठी ज- जीत त्यांना लाभली आहे. आणि या माध्यमातून आपल्याला समजलं की डॉक्टर्स किती फिट आहेत. मला वाटतं ज्या ज्या लोकांनी हा सामना बघितला युट्यूबच्या माध्यमातून, त्यांना पण समजलं असेल की डॉक्टर्स फक्त आपल्या वैद्यकीय पेशाकडे लक्ष देत नाही, पण स्वतःच्या आरोग्य आणि फिटनेसकडे पण देतात. जेव्हा आपण दुसऱ्याला प्रवचन देतो, पण त्याचा अंमलात ते स्वतःच्या जीवनात पण करतात. त्याच्यावर आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या डॉक्टरांचा. Thank you very much.
पहिले तर मी खूप थँकफुल आहे की आम्हाला M S B R I, जे आपली स्टेटची ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी आम्हाला एक अ, हे दिलंय, चान्स दिलाय की आपण हे R P L eight season eight आपण होस्ट करायचं. ते आम्ही R P L season eight आज होस्ट केलाय, आज ते संपवलेलं आहे. Total sixteen teams all over Maharashtra, right from Nashik, Latur, अ, Kolhapur, Aurangabad, सगळीकडून टीम्स आलेत. इकडे आपण शांग्रीलाला राहिलो. तीनशे लोक, जवळपास तीनशे रेडिओलॉजिस्ट होते. आम्ही सगळे इकडे एकत्र झालो. हे आर पी एलचं मेन उद्देश काय आहे? एक तर फन, दुसरं फेलोशिप, तिसरं फिटनेस. तर डॉक्टरांमध्ये फिटनेस, फेलोशिप आणि हे सगळं इन्क्रीज करायसाठी आपण याचा तिकडे अ, ते जमा झालोय. आणि दुसरी गोष्ट, आपलं मेन कार्यक्रम एक हे पण होतं, जे आपली एक अ, संस्था आहे, जे ऑर्फनेज आहे, तिकडे आपण अ, जे मुली आहेत त्यांना आपण गेम्स आणि हे सगळं देतो, जसं की त्यांना पण हे सगळं फिटनेसचं भेटलं पाहिजे.
अ, ही संकल्पना साधारणपणे आठ ते दहा वर्षापूर्वी अ, आमचे डॉक्टर संजीव मनी म्हणून मुंबईचे एक डॉक्टर होते. तर आमची दरवर्षी आम्ही असं विचार दरवर्षी आमची जी गेट टुगेदर व्हायचं किंवा कॉन्फरन्स व्हायच्या, त्याच्यामध्ये फक्त अकॅडमिक्स व्हायचं.